आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कांद्याच्या घसरत्या दरामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, कांदा सडण्याच्या स्थितीत, बळीराजा संकटात. जुलै संपला तरी उन्हाळी कांद्याचे भाव अजूनही वाढत नसल्याने चाळीत साठवणूक करून ठेवलेला कांदा सडण्यास सुरुवात झाली आहे. कांदा खराब होण्याचे प्रमाण वाढल्याने बाजार समितीत कांद्याची आवक वाढली असून बाजारभाव घसरत असल्याने शेतकरी राजा यंदा पुरता कोंडीत सापडल्याचे बागलाण तालुक्यात स्थिती निर्माण झाली आहे. सध्या कांद्याचे सरासरी 800 ते 1200 रुपयांवर भाव आले असून रोज कांद्याच्या भावात मोठी घसरण होत आहे. बांगलादेश कांदा निर्यात बंदीचा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. घसरलेल्या दरामुळे शेतकरी अडचणीत सापडलाय. कांदा साठवणूक करून 2.5 महिन्याचा कालावधी लोटलाय, परंतु यावर्षी कांदा काढल्यानंतरच अवकाळी पाऊस सुरू झाल्याने साठवलेला कांदा कोरडा होण्यास मदत झाली नाही. कांदा चाळीत टाकल्यानंतर सततच्या पावसामुळे कोरडा न झाल्यामुळे यावर्षी मोठ्या प्रमाणावर कांदा खराब होत आहे. त्यामुळेच आधीच खर्च होऊन 800 ते 1200 रुपये सरासरी दर आल्याने शेतकऱ्यांचा अपेक्षा भंग झालाय. दरात वाढ होईल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती, ती फुल ठरल्याने शेतकऱ्यांना यंदा मोठे आर्थिक नुकसान सहन करण्याची वेळ आली आहे. राज्य सरकार पण राज्य व केंद्रीय मंत्री केंद्र सरकार कांदा निर्याती संदर्भात धोरण निश्चित करत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये शासन विरोधात संतापाची भावना निर्माण झाली आहे. त्यामुळे बळीराजा सध्या अडचणीत सापडलाय. शासनाने शेतकऱ्यांना विक्री केलेल्या उन्हाळी कांद्याला 1100 रुपये अनुदान द्यावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून होऊ लागली आहे. कांदा उत्पादनासाठी मोठ्या प्रमाणात खर्च झाला असून मात्र सध्या सर्व शेतकऱ्यांचा साठवलेला कांदा कमी अधिक प्रमाणात सडण्याचे प्रमाण आहे. यावर्षी कुठल्याही शेतकऱ्याचा कांदा सुरक्षित राहणार नसल्याने बागलाण तालुक्यातील शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. एकीकडे महागाई दर दर दिवशी विक्रमी उच्चांक गाठत आहे. पेट्रोल, डिझेल व आदी वस्तू महाग होत असताना कांद्याच्या दरात दररोज घट होत असल्याने कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झालाय. कांद्याचे भाव असेच कमी होत राहिले तर शेतकऱ्यांच्या डोळ्यात केवळ दुःखाचे अश्रू दिसून येतील. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसत आहे. त्या प्रमाणात मागणी कमी झाल्याने नाशिक जिल्ह्यासह राज्याच्या विविध भागात कांद्याचे भाव वाढले आहेत. कांद्याचे भाव कमी होत आहेत. मागणीपेक्षा पुरवठा अधिक झाल्यास कांद्याच्या दरात अजून घसरण होण्याची भीती शेतकऱ्यांना सतावत आहे. दरम्यान कांद्याचे दर पाहून बळीराजाच्या डोळ्यातील अश्रू देखील कोसळू लागले आहेत. तसेच मिळेल त्या भावात कांदा विक्री करण्याची शेतकऱ्यावर वेळ आली आहे. दर नसल्याने शेतकऱ्यांनी चाळीमध्ये कांदा साठवून ठेवला होता. गरजेच्या वेळी थोडा थोडा कांदा विकून पैसे मिळतील आणि खरीपाचे गणित बसवता येईल या आशेवर शेतकरी होता. मात्र साठवलेला कांदा चाळीत सडू लागल्यानं कांदा चाळीत पोळून सडलेला कांदा बाजूला करण्यासाठी शेतकऱ्याची लगबग सुरू झाली आहे. खरीपासाठी भांडवल उपलब्ध व्हावा यासाठी मिळेल त्या भावात कांदा विक्री करण्याची वेळ शेतकऱ्यावर आली आहे.
कांदा लागवड ते साठवणूक, विक्री व्यवस्थापन यामध्ये कांदा उत्पादकांना विविध अडचणींचा सामना करावा लागतो. तसेच वीज, पाणी, इंधन दरवाढ, खतांची वाढती जाणारी किमती, सध्या याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसलाय. तसेच कांद्याच्या बाजारभावात मोठी घसरण होत आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारने शेतकऱ्यांच्या मालाला भाव देणे अपेक्षित आहे, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. बागलाण वृत्तांतासाठी बापू बागुल.
केंद्र सरकारने संपूर्ण शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं आहे. कारण शेतकऱ्यांना कांद्याला कमीत कमी उन्हाळी कांद्याला 50 ते 60 हजार रुपये खर्च येतो. ज्यावेळेस 15 1840 14 35 14 1200 ते 1300 रुपयाला होती आणि आत्ता 1800 ते 1900 रुपये एका गोणीला भाव मिळतो. म्हणजे शेतकऱ्यांना कुठेतरी दोन पैसे मिळायला लागले की केंद्र सरकार कांद्यावर निर्बंध आणतो आणि आता 700 ते 800 ते 500 400 रुपये कांद्याला भाव आहे. केंद्र सरकार का लक्ष देत नाही? आणि केंद्र सरकारने ज्यावेळेस बांगलादेशात निर्यात होते त्यावेळेस बांगलादेश, पाकिस्तान, चीनसारख्या देशाचा कांदा घेतो आणि भारत सरकार ज्यावेळेस कांद्याचा इथं भाव वाढले की तिथं बांगलादेशला कांदा देत नाहीत. त्याच्यामुळे बांगलादेश सरकार आता आपला कांदा घेत नाही, त्यांनी चीन आणि पाकिस्तानचा कांदा घेतला. मग कुठेतरी शेतकऱ्यांना दोन पैसे मिळायला लागले की शेतकऱ्यांना लक्ष देत नाही सरकार. आणि माझं एक मत आहे, केंद्र सरकारने शेतकऱ्यांना वाऱ्यावर न सोडता केंद्र सरकारने कांद्याला कमीत कमी 3000 रुपये भाव देण्याचे करावे. कारण शेतकऱ्यांना 1500 ते 1600 ज्यावेळेस खाद्याला भाव होता, गोणीला भाव होता आणि आता ते 2500 काही खाद्य 2500 पण मिळतो आणि शेतकऱ्यांना 18% GST लावली केंद्र सरकारने. शेतकऱ्यांना काय कारण GST लावायची? म्हणून माझं एक केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला सांगायचं आहे की कुठंतरी शेतकऱ्यांचा अंत बघू नका, कारण शेतकऱ्यांना अंत बघल्यावर शेतकरीसुद्धा तुम्हाला त्यांची किंमत तुम्हाला मोजावी लागेल. म्हणून मी सांगतो की केंद्र सरकारने जास्तीत जास्त शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावं. जास्त येत नाही
बस.
कारण.